सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करून बांधकाम कामगार योजना असं टाईप करा. टाईप केल्यानंतर वेबसाईट ओपन होईल विभागाची आणि इथं बघा, तुम्हाला खाली ऑप्शन देखील renewalसाठी, ऑनलाईन renewalसाठी मी क्लिक केलेलं आहे. आणि आता हा इथं सिलेक्ट ॲक्शनमध्ये न्यू renewal करायचं आहे. न्यू renewal केल्यानंतर तिथं पुढे रजिस्ट्रेशन जो नंबर आहे आपल्याला कार्डावरती MH 0808 आणि 6 जो काय असेल तो टाईप करायचा आहे. इथं बघू शकता, मी टाईप करतो आहे. प्रोसीड टू फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. टाईप केल्यानंतर BOCW renewal form open झालेला आहे तुमच्यासमोर आणि ऑलरेडी बाकीची माहिती तिथं सेव्ह राहते. आपल्याला फक्त 90 दिवसांचा काम करायचा दाखल्याचा तपशील द्यायचा आहे. इथं व कामगाराचे नाव आणि कामाचे स्वरूप ते सगळं तुम्ही वेबसाईटवरती पाहून टाईप करायचं आहे. इथं पुढे आहे जारी करण्याचा नोंदणी क्रमांक, म्हणजे जे आपले बिल्डर आहेत त्यांचं रजिस्ट्रेशन नंबर इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर त्यांचं नाव, ज्यांच्याकडून आपण 90 दिवसाचं सर्टिफिकेट घेतलेलं आहे त्यांचं रजिस्ट्रेशन नंबर, त्यांचं नाव, नियोक्त्याचा जिल्हा आणि तालुका. नियोक्त्याचा जिल्हा आणि तालुकामध्ये आपण जवळचं जिथं WFC केंद्र आपल्याला पाहिजे असेल तेच टाकायचं आहे. तुमच्या तालुक्याचं किंवा तुम्ही जिल्ह्यामध्ये राहत असाल जिल्ह्याचं, इथं मी टाकेलं नाशिक जिल्ह्याचं. पुढे जाऊन 90 दिवसाचं सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. मित्रांनो, हे मी माझ्या मोबाईलमध्ये फोटो काढून ठेवलेले आहे आणि ते आता अपलोड करतो आहे मी. ते कुठून आणायचं आहे ते मला कमेंट करायचं आहे, मी तुम्हाला कमेंटमध्ये सांगतो किंवा त्याच्यावरती नवीन व्हिडिओ बनवू. हे आता मी माझ्या मोबाईलमध्ये 90 दिवसाचं काम केलेलं सर्टिफिकेट अपलोड करतो आहे, जे मी बिल्डरकडून किंवा ठेकेदाराकडून घेतलेलं आहे. ते झाल्यानंतर पुढे मी प्रतिज्ञापत्रावरती टिक केलं आणि इथं बघू शकता तुम्ही click to load visiting dates. आता हे त्यांनी नवीन केलेलं आहे. आता पूर्ण फॉर्म भरल्यानंतर आपल्याला अपॉइंटमेंटसाठी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तिथं बोलवण्यात येईल. कुठं? तालुका सुविधा केंद्रावरती. तर इथं आपण आपल्या हिशोबाने तारीख सिलेक्ट करून पुढे सेंड OTP, पुढे सेव्ह करून सेंड OTP केलेलं आहे मी. आता इथं आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती OTP येईल, तो OTP number इथं टाकायचा आहे. टाकल्यानंतर व्हॅलिडेट OTP करायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा फॉर्म सेव्ह होईल आणि इथे येईल की तुमचं फॉर्म हा यशस्वीरित्या सबमिट केलेला आहे. इथं मला प्रिंट अपॉइंटमेंट लेटर आलेलं आहे की कोणत्या तारखेला मला तिथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे, त्याचं अपॉइंटमेंट लेटर मला आलेलं आहे. आणि हे बघा, मी ते PDF फॉर्मॅटमध्ये माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलेलं आहे. जेव्हा मला तिथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं असेल तेव्हा मी हे घेऊन जाईल सोबत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आपल्या मोबाईलवरून renewalसाठी अर्ज करू शकतात.